आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम मागणी हीच आहे की जसा त्या एक मुलीवर अन्याय अत्याचार झाला असाच अन्याय अत्याचार दोन वर्षापूर्वी या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचे संचालक विजय पवार या यांनी माझ्या मुलीवरही असाच अन्याय अत्याचार केलेला आहे आणि आज अधीक्षक साहेब पोलीस अधीक्षक साहेबांच्या हिमतीमुळं त्यांच्या या पत्रामुळं आज माझ्यामध्ये बी हिंमत आली हे दोन वर्षापासून या यांची तक्रार मी जिल्हाधिक्ष अधिकारी शिक्षण अधिकारी यांच्याकडे केलेली होती परंतु मला आता आजपर्यंत त्यांचा न्याय मिळाला नाही परंतु आज मी हिमत करून आज त्यांना तक्रार केलेली आहे की माझला मलाही न्याय न्याय मिळावा माझ्या मुलीवर बी अन्याय केलेला आहे माझ्या मुलीला दिवस दिवसभर त्यांनी शाहीच्या बाहेर ठेवलेला आहे आणि तिलाही बॅ कॅबिन मध्ये बोलून तिला बॅट टच करत होते आणि आज मला ते एवढ्या आज प्रकरण चालू होतं आणि या दोन तीन दिवसामध्ये माझ्या दि मुलीने माझ्या बायकोला सांगितलं आणि बायकोनी मला सांगितलं की आपल्या मुलीलाही अशा हो, गालाला हात लावायचा खांद्यावर हात टाकायचा तुझ्या वडिलाला माझी माफी माग म्हणायचा अशा विषय झालेला होता त्याच्यापूर्वीही yes. मी तक्रार केली होती परंतु माझ्या या तक्रारीवर कुणी आजपर्यंत कुणी बोललं नव्हतं आणि कदाचित मीही बोललो नसतो परंतु मला दोन तीन दिवसापूर्वी हा विषय कळला म्हणून मला रावलं नाही म्हणून मी आज मीडियासमोर आलेलो आहे